नमस्कार. शिक्षक भरतीतील वेगवेगळ्या परीक्षांसाठी अख्ख्या महाराष्ट्राचा विश्वास संपादन केलेली ignite academy आता दहा नोव्हेंबर रोजी टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा यासाठी घेऊन येत आहे ऑफलाइन ब्रह्मास्त्र बॅच. ही बॅच आपल्या ignite academy च्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो गुगल फॉर्म फिलअप करा किंवा या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. या ऑफलाईन बॅचमध्ये तुम्हाला रोजच्या रोज लेक्चर मिळणार आहे. सोबत जी शिकवणी तुम्हाला असणार आहे ती डिजिटल बोर्डवर असणार आहे. त्या शिकवलेल्या प्रत्येक लेक्चरची पीडीएफ नोट्स तुम्हाला मिळणार आहे. टीईटीच्या मागील सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण तुम्हाला या कोर्स सोबत मिळणार आहे. सोबतच आपण बघतोय टेस्ट सिरीज देखील तुम्हाला यामध्ये असणार आणि आपल्या ignite academy चे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जे काही बुक्स आहेत हे बुक देखील तुम्हाला याच कोर्समध्ये मोफत मिळणार आहे. तर त्वरा करा शिक्षक मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे या तीन ठिकाणी आपण ऑफलाईन बॅच सुरू करतोय सोळा सप्टेंबर पासून. बॅचसाठी इच्छुक असाल तर आत्ताच कॉल करा. आणि मागील वर्षी जे लोक आपल्याशी जोडलेले होते असे बाराशे पेक्षा जास्त जे शिक्षक लोक झालेले आहेत, यावेळेस तुम्ही तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करा. धन्यवाद.